तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेर शहरातील सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय तसेच व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना संगमनेर शाखा यांच्या वतीनं सायबर सुरक्षा जनजागृती अभियानाचं आयोजन केलं गेलं. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा, वाढती गुन्हेगारी यावर मार्गदर्शन केलं. यावेळी या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य दीनानाथ पाटील, उपप्राचार्य बाळासाहेब वाघ, विलास कोल्हे, कोमल म्हस्के, Pramodini Kadam, Laxman Ghaiwat, voice of media संघटनेचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने, उपाध्यक्ष बाळासाहेब गडाख, सरचिटणीस अमोल मतकर, तालुका अध्यक्ष बाबासाहेब कडू, खजिनदार गोरक्ष नेहे, सचिव सचिन जंत्रे, भारत रेघाटे, महेश पगारे, नवनाथ गाडेकर, सुखदेव गाडेकर, सुभाष भालेराव, नवनाथ वावरे, संजय आहिरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. महाविद्यालयाच्या वतीनं उपस्थित सर्वच मान्यवरांचा सत्कार केला गेला. महाविद्यालयात व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेनं विद्यार्थ्यांसाठी सायबर सुरक्षा या उपक्रमाचं आयोजन केल्याबद्दल महाविद्यालयाचे उपप्राचार्य बाळासाहेब वाघ यांनी सर्वांचं स्वागत केलं. देशातील नंबर 1 असलेली व्हॉइस ऑफ मीडिया संघटना ही पत्रकारांच्या समस्यांबरोबरच समाजामध्ये जनजागृती करावी या उद्देशानं विविध उपक्रमांचं आयोजन करत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांनी दिली.
आमच्याकडे वेळ होता, आमच्याकडे संस्कार देण्यासाठी वेळ होता. आता संस्कार नाहीत असं नाही, पण संस्कार देण्यासाठी कोणाकडेच वेळ नाही, ना तो आईवडिलांकडे ना शिक्षकांकडे. जो तो जास्त त्याच्या दैनंदिन कामामध्ये इतका ऑक्युपाय झालेला आहे, त्यामुळे त्याला वेगळा संस्कार करण्यासाठीचा जो वेळ आहे तो आपण खाऊन टाकलेला आहे. आणि जगामध्ये तुमच्या संस्कृतीचं आणि समाजाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे बाळांनो? एवढी सगळी प्रचंड मोठी अतिक्रमण होऊन सुद्धा, आक्रमण होऊन सुद्धा आपला समाज, आपली संस्कृती आजही अस्तित्वात आहे, सक्षमपणे टिकून आहे. याचं कारण आजच्या व्याख्यानाचा मुख्य विषय आहे की आपण नीतीच्या वाटेने चालवणारा समाज घडवण्यासाठी आपण अव्याहतपणे प्रयत्न करत आहे. आपला नीतीवर खूप भर आहे, कॅरेक्टरवर खूप भर आहे. सहिष्णुता ही आपली खूप मोठी जमेची बाजू आहे. जर हा समाज सहिष्णू राहिला नसता तर हा समाज कधीच संपून गेला असता.
तर आमच्या पिढीला कदाचित ते संस्कार मिळाले आणि त्यातून थोडासा संयम आम्हाला मिळाला. साहेबांनी उल्लेख केला काही गोष्टींचा की त्यामध्ये तुम्ही मोहाला बळी पडू नये, हे वाक्य मला विशेष भावलं सरांचं. तुमची गीता तुम्हाला सांगते, क्रोधात भवती संमोहा, संमोहा स्मृतिविभ्रमा, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात विनश्यती. इतकं सुंदर मानसशास्त्र ह्या श्लोकाच्या अलीकडचे दोन श्लोक आणि पलीकडचे दोन श्लोक, तुम्ही हे 4-5 श्लोक तरी निदान, बाकी जाऊ द्या, गीता बाजूला ठेवा, तुमचं दैनिक जगण्याचं मानसशास्त्र त्यामध्ये इतक्या कमी शब्दामध्ये पण इतक्या पॉवरफुली त्यामध्ये नोंदवलेलं आहे. तेव्हा आजच्या ह्या सगळ्या उपक्रमाचं सार साहेबांच्या ह्या वाक्यामध्ये आहे की रेमेडी नंतर येईल, रेमेडीच्या आधी प्रिव्हेन्शन पण येईल. ह्या प्रिव्हेन्शनची सुरुवात ज्याच्यातून आहे ते म्हणजे मोहाला बळी न पडणं. जगाला शिकवणारे आपल्याला विवेकानंद का आवडतात, आपल्या अंतःकरणात घर करून का राहतात? त्यांचं भाषण आपल्याला आवडतं. भाषण आवडतं म्हणजे काय आवडतं? त्याचा तो संदेश आवडतो मित्रांनो, की माणसाने नीतिमान म्हणून जगलं पाहिजे. त्यांनी नीती सांगितली सगळी. तेव्हा आजचा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये या सगळ्या तांत्रिक बाबी तुम्ही जस्ट चॅट जीपीटीला सर्च द्या, एक 15-20 गोष्टी तुम्हाला येतील. प्रत्येक गोष्टीचं मिनिंग फक्त एका वाक्यामध्ये दिलंय. मालवेअर कशाला म्हणायचं, फिशिंग कशाला म्हणायचं, मॉर्फ कशाला म्हणायचं, DDoS काय, मॅन इन मिडल काय, इन्सायडर थ्रेट काय, SQL काय, निदान 15-20 तरी या सगळ्या गोष्टी आहेत. इंट्रुजन आहेत, सॉफ्टवेअर अपडेट आहेत आणि ब्ला ब्ला. या गोष्टी कदाचित तुम्हाला माहिती आहेत, नसल्या तर त्या समजून घ्या बाळांनो. पण सम अँड सबस्टन्स सर्वात महत्त्वाचं म्हणजे नीतीने जगणं. ज्या क्षणी तुम्ही स्वतःला नीतीच्या वाटेवर पाऊल म्हणजे बद्ध कराल, त्या क्षणी तुम्हाला कुठल्याही थ्रेटची भीती बाळगण्याचं कारण नाही. पण ज्या क्षणी आपल्या मनात चोर येईल, आपल्या मनामध्ये प्रकृती जागी होईल, आपण संस्कृतीला विसरायला लागू, त्या क्षणी तुम्हाला या सगळ्या थ्रेट्सना तोंड देण्यासाठी माझी आई साथ देणार नाही, माझा बाप साथ देणार नाही. तुम्ही बघा आता, एखादा तरुण जेव्हा गुन्हा करतो त्यावेळेला आई वडिलांच्या प्रतिक्रिया सुद्धा अतिशय बोलक्या असतात की याच्याशी आमचा संबंध नाही, कशाला कोण त्या तुमच्या दुष्कृत्याचं कोण भागीदार होणार ना. आणि आपल्या रामायणामधली ती कथा तर सर्वश्रेष्ठ होती. तेव्हा आजचा हा अतिशय मोलाचा संदेश आणि कार्यक्रम या व्हॉइस ऑफ मीडियाने या महाविद्यालयामध्ये घडवून आणला. त्याबद्दल आजचे प्रमुख व्याख्याते देशमुख साहेब आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव यांनी आमच्या विनंतीचा स्वीकार केला आणि आमच्या महाविद्यालयाला हा बहुमान प्राप्त करून दिला की विद्यार्थ्यांचा हा संवाद आमच्या विद्यार्थ्यांशी तुम्ही घडवून आणला. मी महाविद्यालयाच्या वतीने आपल्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
काल आपण बघितलं की संगमनेर महाविद्यालयाने देखील साहेब त्या ठिकाणी बस स्टँडवर संगमनेर कॉलेजपासून बस स्टँडपर्यंत सायबर सुरक्षेविषयक रॅली काढली होती. त्या ठिकाणी बस स्टँडवर त्यांनी पथनाट्य केलं. तर ही गरज का निर्माण झाली? तर आज आपण बघतोय की संगणक आणि इंटरनेट याच्यामुळे सायबर क्राईम मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आज आपण बघितलं की प्रत्येक घरात जेवढे सदस्य आहेत त्याच्यापेक्षा जास्त मोबाईल प्रत्येक कुटुंबामध्ये आहे आणि या मोबाईलचे जेवढे चांगले परिणाम आहेत तेवढेच वाईट देखील परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. यासाठी एक उदाहरण देता येईल. त्या विद्यार्थ्याचं मी नाव नाही सांगणार, परंतु काही दिवसापूर्वी त्या विद्यार्थ्याने एका फायनान्स कंपनीतून ऑनलाईन लोन घेतलं मोबाईलद्वारे. त्यांनी लोन घेतलं, त्यावेळेस त्यांनी काही OTP समोरच्या त्या संस्थेला दिले आणि ते OTP देताना त्यांनी याचा मोबाईल कधी हॅक केला याला पण कळलं नाही. मोबाईल हॅक केल्यानंतर यांनी ते कर्ज पण पुन्हा भरलं, काय 5 का 10 हजार रुपये कर्ज घेतलं होतं, ते कर्ज भरलं, त्याचं व्याज पण भरलं, परंतु त्यांची मागणी दिवसेंदिवस वाढतच चालली की ते सांगायचे नाही अजून तुमच्याकडून कर्ज बाकी. तर हा मुलगा वैतागला, त्याने परत आणि शिवाय घरच्यांना न सांगता त्यांनी हा उद्योग केला होता. त्याच्यामुळं त्याला असं वाटलं की घरच्यांना सांगावं तर घरचे बोलतील, तरी त्यांनी पुन्हा अजून त्यांना व्याज दिलं, पैसे पाठवले, परंतु त्यांची डिमांड काही थांबत नव्हती. शेवटी तो वैतागला, त्यांनी घरी आईला सांगितलं आणि मग आईने नंतर ते आमच्या ओळखीचे असल्यामुळे ते माझ्याकडे आले होते. आणि नंतर त्यांनी असं केलं की त्याच्या मोबाईलमध्ये जेवढी कॉन्टॅक्ट लिस्ट होती त्यातील काही नंबर त्यांनी तिकडे त्यांच्याकडे घेतले आणि याचे नेकेड फोटो तयार केले याचा चेहरा लावून आणि पुन्हा याला व्हॉट्सअप केले. व्हॉट्सअप केल्यानंतर हा तर पूर्ण गांगरून गेला की काय करायचं आता, म्हणजे हा एवढा डिप्रेशनमध्ये गेला की तो 4 दिवस अक्षरशः जेवण केलं नाही, घरचे काळजीत पडले. आमच्याकडे आल्यानंतर आम्ही या ठिकाणी DYSP साहेब होते, वाकचौरे साहेब, त्यांच्याकडे गेलो. त्याच्यानंतर पाठीमागचे जे PI होते त्यांच्याकडे पण गेलो आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही काही घाबरू नका, आम्ही याच्यावर व्यवस्था करू. त्यांनी नंतर त्याला अशी धमकी दिली होती की तुझे हे जे काही फोटो आहेत आम्ही तुझ्या नातेवाईकांना पाठवू, तुझ्याकडे जेवढी कॉन्टॅक्ट लिस्ट आहे तुझ्या मोबाईलमध्ये. म्हणजे अशा प्रकारचा हा जो काही सायबर क्राईम चालू आहे याच्यासाठी काही अवेअरनेस आहे, साहेब ते सांगतीलच त्यांच्या मार्गदर्शनामध्ये, परंतु अशा प्रकारच्या याला आपण बळी पडतो. म्हणून विद्यार्थ्यांनी मोबाईल वापरताना काय सुरक्षा घेतली पाहिजे. आपण व्हॉट्सअप कॉलिंग करतो, व्हॉट्सअप चॅटिंग करतो, आपल्याला वाटतं ते डिलीट केलं म्हणजे सगळं गेलं, परंतु तसं काही नसतं. सगळा डाटा सेव्ह असतो. कधी सायबर क्राईमला तुम्ही गेले तर ते सांगतील की हा डाटा सगळा सेव्ह असतो, परंतु आपल्याला फक्त आपलं समाधान होतं की आपण ते डिलीट मारलं म्हणजे ते रिमूव्ह झालं, परंतु तसं काही नसतं. असे अनेक गोष्टी या सायबर क्राईमच्या या ठिकाणी आहेत.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेनं प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवून समाजाप्रती आपलं दायित्व कायम ठेवण्याची भावना महाविद्यालयाचे प्राचार्य दीनानाथ पाटील यांनी व्यक्त केली. तर शालेय जीवनात कळत नकळत विद्यार्थ्यांकडून सोशल नेटवर्कच्या माध्यमातून नको त्या गोष्टी घडतात. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांसह समाजवर्गावर होतो. त्यातूनच गुन्हेगारीचा उदय होतो. या सर्व गोष्टी टाळायच्या असतील तर विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये सोशल नेटवर्किंग चांगल्या कामासाठी वापरलं पाहिजे, असं मनोगत संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी व्यक्त केलं.
सायबर क्राईमचं वस्तू आहे की ज्याच्यापासून सायबर क्राईम घडू शकतो, ज्याच्यापासून सायबर क्राईमला आपण बळी पडू शकतो, अशा एक अवयव म्हणूया आपल्या सर्वसामान्य लोकांचा जो अवयव झालेला आहे आज, असा मल्टीमीडिया स्मार्टफोन प्रत्येकाच्या हातात आज आहे. जेवढा आपला देश विकसित होत चाललेला आहे, त्या विकसित देशाच्या दुसरी जी बाजू म्हणू आपण, नाण्याच्या दोन बाजू असतात, जेवढ्या जेवढ्या चांगल्या सुविधा आपल्याकडे येणार त्याची जे दुसरं एक बाजू म्हणू की धोके पण तेवढे वाढणार. आणि आपली भारतीय लोकांची मानसिकता अशी आहे की आपण सदुपयोग करण्यापेक्षा दुरुपयोग करण्याकडे जास्त भर असतो. तर कायदे असू द्या की कुठला शासनाने काढलेला उपक्रम असू द्या किंवा एखाद्या चांगलं गॅझेट असू द्या की ज्याच्यामुळे आपलं जीवनमान सुकर होईल. ज्यावेळेस स्मार्टफोन नव्हते त्याची उत्क्रांती झाली, त्याच्यामध्ये वेगवेगळे ॲप्स यायला लागले, जगाचं दळणवळण जलद गतीने व्हायला लागलं, तसे त्याचे धोकेही वाढले. नायजेरियासारखे देश, दक्षिण आफ्रिकेमधले बरेचसे देश की ज्यांची आर्थिक व्यवस्था या सायबर क्राईमवरती डिपेंड झालेली आहे, त्यांचा दुसरा उद्योगच नाही आहे. सायबर क्राईमच्या मार्फतीने सगळ्या गोष्टी करतात. ते ड्रग्स ट्रॅफिकिंग असू द्या, की ह्युमन ट्रॅफिकिंग असू द्या, ते टेररिझम असू द्या, म्हणजे एवढा मोठा व्यापक विषय झालेला आहे.
सर्व बाजूनी आज आपल्या हातामध्ये जे काही जो इंडियन बॉक्स आहे याचे पराक्रम आपण बघतोय आणि त्या अनुषंगाने काहीतरी अवेअरनेस आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे या अर्थाने हे अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी देशमुख साहेबांचे या ठिकाणी खरं महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत तर करेलच, पण आपण त्यांचे आभार व्यक्त करतो यासाठी की खूप बिझी शेड्यूल आहे. अगदी पायऱ्या चढता चढता एक फोन आला आणि साहेबांना 5 मिनिटं त्या ठिकाणी थांबावं लागलं. तर आपण समजू शकतो की ह्या लोकांचं जीवन जे आहे ते कशा प्रकारचं असतं आणि आपण सर्व ते जाणता. आणि म्हणून साहेबांचे या ठिकाणी विशेष मी आभार महाविद्यालयाच्या वतीनं आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आता या ठिकाणी मिक्स ऑडियन्स आहे साहेब, सगळं आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स आहे, BBA, BCA सगळंच मिक्स ऑडियन्स या ठिकाणी आहे. आणि सायबर सिक्युरिटी किंवा सायबर सुरक्षा, सायबर गुन्हेगारी हे जे काही आपण आता काही सिलेबसमध्ये पण आहे, मला वाटतं BBA CAच्या सिलेबसमध्ये सायबर सिक्युरिटी हा एक कोर्स त्या ठिकाणी इंट्रोड्यूस केलेला आहे विद्यापीठानं. ही विद्यापीठाला ज्या ज्या अर्थी त्याची गरज भासली त्या अर्थी आपल्याला ह्या वातावरणामध्ये हा विषय समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि तो विषय समजून कोणाकडून घ्यायचा, तर त्या विषयाशी निगडीत या ठिकाणी जे काम करतात, सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते पोलीस डिपार्टमेंटचं आहे. सायबर जो गुन्हेगारी विभाग आहे तो विभाग या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी एंगेज असतो आणि रोज शेकडो केसेस त्या विभागाकडे येत असतात. आणि म्हणून हा विषय जो आहे तो आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. जितका तो विद्यार्थ्यांना समजून घेणं महत्त्वाचं आहे तितकंच मला असं वाटतं की माझ्यासारख्या शिक्षकाला सुद्धा तो तितकाच महत्त्वाचा आहे.
या कार्यक्रमाला महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संगमनेर शहर आणि तालुक्यातील पत्रकारांची मोठी उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.